नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग 15 आहे, ज्यामध्ये आपण महाराष्ट्र B.Ed CET प्रवेश परीक्षा 2026-27 करता मित्रांनो आपण परीक्षा विभागाची संपूर्ण काही अभ्यासक्रमानुसारचे अतिसंभव अति महत्त्वाचे प्रश्न रेग्युलरली आपल्या व्हिडिओ सिरीज मार्फत आपण कव्हर करत आहोत. जर मित्रांनो तुम्हाला आपल्या व्हिडिओचे अपडेट वगैरे येत नसेल मित्रांनो, चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व काही याचे अपडेट जे या ठिकाणी मित्रांनो पाहायला मिळणारे असतील. तर सुरू करू आपला आजचा व्हिडिओ आणि यामधील आपण पाहू आता काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न पहिला असा आहे पाहतो की काय म्हणतो, खालीलपैकी कोणता इंग्रजी शिक्षण दृष्टिकोन जे की विद्यार्थी केंद्रित आणि विद्यार्थी केंद्रित आहे असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की याचं पर्यायचं जे की ड, हे सर्व म्हणजेच काय तर संवादात्मकता, परिस्थितीजन्य आणि संरचनात्मक हे सर्व दृष्टिकोन विद्यार्थ्याच्या सहभागावर आणि गरजेवर आधारित असल्याने ते विद्यार्थी केंद्रित जे आहे ते मानले जातात. त्यामुळे पर्याय नंबर याचं ड ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न दुसरा असा आहे, खालीलपैकी कोणता पर्वत जुना जे की दुमडलेला नाही? तर जुना यापैकी नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं क, अँडीज पर्वत. तर अँडीज पर्वत हे जे आहे जे की दुमडलेलं म्हणजे की ओल्ड फाउंड ज्याला आपण म्हणतो ओल्ड फोल्ड या ठिकाणी, तर ओल्ड फोल्ड नाही असं म्हटलेलं आहे. तर यामध्ये सांगायचं झालं तर उरल पर्वत, अरवली पर्वत आणि जे ॲपलॅचियन पर्वत आहेत हे तिन्ही पर्वत जे की ओल्ड फोल्ड पर्वत आहेत. तर अँडीज हा जो आहे जो की अर्वाचीन आणि एक तरुण दुमडलेला पर्वत मानला जातो, म्हणून पर्याय नंबर याचं क या ठिकाणी जे की उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न तिसरा, बातम्यामध्ये दिसणाऱ्या SSD आजाराचे संक्षिप्त रूप काय आहे? तर SSD जो आजार आहे त्याचं, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं अ, जे की चंदनाच्या लाकडांच्या जे काही काट्यांचा तो की आजार आहे. तर SSD म्हणजेच काय, तर SSD म्हणजे आहे सँडलवूड स्पाइक डिझीज, म्हणजे की चंदनाच्या लाकडांचा एक आजार असा होतो जो नुकताच बातम्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. पर्याय नंबर याचं अ या ठिकाणी जे की उत्तर होणार असेल. त्यानंतरचा चौथा प्रश्न आपला, मानसशास्त्र हे वर्तमानाचे शास्त्र आहे आणि ते शिक्षणाशी जवळून संबंधित आहे, कारण ते मुलांच्या डॅशमध्ये घडवून आणते. तर कशामध्ये घडवून आणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, वर्तन. तर वर्तनामध्ये जे आहे जे की घडवून आणते, तर आधुनिक मानसशास्त्राच्या व्याख्येनुसार ते वर्तनशास्त्राचं आहे. पर्याय नंबर याचं ड जे की उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील पाचवा असा आहे, खालीलपैकी कोणता गुणधर्म व्यवसायाची व्याख्या करण्यासाठी सर्वोत्तम आहे? तर व्यवसायाची व्याख्यासाठी तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की विशेष ज्ञान हे जे जे की आहे. तर कोणत्याही व्यवसायाची व्याख्या करण्यासाठी त्या क्षेत्रातील विशेष ज्ञान किंवा तांत्रिक नैपुण्य असणं हा जे की सर्वात महत्त्वाचा गुणधर्म आहे. पर्याय नंबर याचं ब या ठिकाणी जे की उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला सहावा प्रश्न, पियाजेटच्या संज्ञात्मक सिद्धांताच्या औपचारिक कार्यात्मक टप्प्यातील खालीलपैकी कोणती दोन प्रमुख वैशिष्ट्य आहे? जे पियाजेट आहे त्यांच्या संज्ञात्मक सिद्धांताच्या, याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं अ, ग्रहितिक निगमन तर्क आणि प्रस्तावित विचार. तर जे पियाजेट आहेत यांच्या मते जो औपचारिक कार्यात्मक गट आहे, ज्याला आपण फॉर्मल ऑपरेशनल स्टेज असं म्हणतो, आणि मूल काल्पनिक परिस्थितीचा विचार आणि तर्कसंगता अनुमान काढण्यास जे की सक्षम होते. म्हणून पर्याय नंबर याचं अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर सातवा प्रश्न, भूतकाळातील, वर्तमान काळातील आणि प्रस्तावित वर्तनाच्या मान्य कारणांमध्ये तार्किक आणि सामाजिकदृष्ट्या विचार करणे या समायोजन यंत्रणेपैकी एक आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की ब, तर्कसंगतीकरण हे जे की होणार असेल. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या वागण्याचं समर्थन करण्यासाठी तार्किक पण चुकीचे कारणे देते तेव्हा त्या समायोजन यंत्रणेला तर्कसंगतीकरण असं जे आहे ते म्हणतात. पर्याय नंबर याचं ब या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आठवा आपला, जेव्हा प्रौढ व्यक्ती मुलांच्या कामगिरीच्या सध्याच्या पातळीपासून कामगिरीच्या संभाव्य पातळीपर्यंत प्रगती सुलभ करण्यासाठी त्यांना देण्यात येणाऱ्या मदतीशी जुळवून घेतात तेव्हा त्याला काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, ज्याला की त्याला जे आहे जे की मचान असं म्हणतात, ज्याला आपण स्काफोल्डिंग असं देखील म्हणतो इंग्लिशमध्ये. तर जे वायगोस्तिकीचा सिद्धांत आहे, वायगोस्तिकी यांच्या सिद्धांतानुसार प्रौढ व्यक्तीने मुलाला त्यांच्या संभव पातळी गाठण्यासाठी दिलेल्या तात्पुरती मदत म्हणजेच त्याला मचान किंवा स्काफोल्डिंग असं म्हटलं जातं. पर्याय नंबर याचं अ उत्तर जे की होणार असेल. त्यानंतर प्रश्न नववा आपला, कोणत्या देशात शैक्षणिक प्रशासनाचे स्वरूप आणि स्वरूप केंद्रित आणि विकेंद्रित आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं ब, ग्रेट ब्रिटन या देशामध्ये जे की आहे. तर ग्रेट ब्रिटनमध्ये शैक्षणिक प्रशासनाचे स्वरूप केंद्रित आणि विकेंद्रित अशा दोन्ही पद्धतीचं मिश्रण आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर आपला दहावा प्रश्न, नियंत्रण कालावधीच्या तत्वानुसार शिक्षक पर्यवेक्षक किती शिक्षकावर प्रभावीपणे देखरेख करू शकतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की 4 ते 6 शिक्षक. तर नियंत्रण कालावधीच्या तत्वानुसार एक पर्यवेक्षक 4 ते 6 शिक्षक लोकांवर जे की प्रभावीपणे लक्ष जे की ठेवू शकतो. म्हणून पर्याय नंबर याचं ब या ठिकाणी उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही B.Ed CET परीक्षा 2026ची तयारी करत असाल आणि मित्रांनो त्यासाठी तुम्ही अजूनही आपला स्पेशली असलेला यासाठीचा कोर्स लाईव्ह प्लस रेकॉर्डचा मित्रांनो जॉईन केला नसाल तर वेळ न वाया घालवता लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक दिली आहे, तिथून मित्रांनो लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या, ज्याद्वारे तुमची A to Z तयारी मित्रांनो या ठिकाणी कंप्लीट होणार असेल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला परिपूर्ण fully syllabus based online test series मिळणारे असतील, ज्यामुळे तुम्हाला खऱ्याखुरा पेपरचा अनुभव घेता येणार असेल व त्यासोबतच तुम्हाला यामध्ये आपण ई बुक देखील इंटिग्रेट करून दिलं आहे, ज्यामुळे मार्केटमधलं कोणतंही तुम्हाला महागडं पुस्तक घेण्याची गरज पडणारी नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही याहून अधिक महागड्या कोचिंगची गरज पडणारी नसेल. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण सर्वात कमी प्राईसमध्ये यामध्ये आपण संपूर्ण काही तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत, जे की आपली सध्याची डिस्काउंट ऑफरमध्ये प्राईस जे की 999 फक्त आपण ठेवलेलं आहे, ज्यात तुम्हाला परिपूर्ण संभव्य टेस्ट सिरीज आपण उपलब्ध करून देणार आहोत, जे की परीक्षेमध्ये 100% प्रश्न विचारले जाण्याचे दाट संभाव्यता असणारे आहे, ज्यामध्ये सर्व विषयाचं पेपर विश्लेषण व त्यासोबतच कमी वेळेमध्ये तुमची या ठिकाणी A to Z तयारी होणारी असेल. तर आपली परीक्षा मित्रांनो जे की मार्चमध्ये होणार आहे, त्यामुळे त्या मानाने आपण संपूर्ण काही या ठिकाणी तयारी करणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला सर्व विषयाची ई बुक उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला पुस्तके जी या ठिकाणी घेण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. जर मित्रांनो तुम्हाला जॉईन करायचं असेल तर लगेचच्या लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि तिथून मित्रांनो तुम्ही B.Ed CETच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो तुम्ही घेतला तर डोळे झाकून तुम्ही तयारीला लागा, तुमचा स्कोर मित्रांनो हा तुमच्या मनासारखा येणारा असेल. त्यामुळे लगेचच्या लगेच जॉईन करा, चांगल्या तयारीला लागा मित्रांनो.
त्या विद्यार्थी मित्रांनी अजूनही आपली स्पेशली बॅच जॉईन केली नसेल तर जॉईन करून घ्या मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण A to Z हे संपूर्ण PDFs वगैरे मिळणारे असतील. त्यासोबत लाईव्ह रेकॉर्डेड, व्हिडिओ रेकॉर्डेड संपूर्ण काय त्या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार असेल मित्रांनो. तुमच्या कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही वेळामध्ये मित्रांनो तुम्ही जे आहे ते रेकॉर्ड आपले जे लेक्चर्स आहेत लावचे ते कधीही पाहू शकता, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण आपण याचं मार्गदर्शन करणार आहोत. त्यासोबत त्यामध्ये टेस्ट सिरीज वगैरे देखील ॲड आहेत, जे की तुम्हाला प्रॅक्टिससाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणारे असतील मित्रांनो. त्यानंतर प्रश्न 11वा आपला, भारताच्या शिक्षण व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी कोठारी आयोगाने किती शिफारशी केल्या आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं या ठिकाणी ब, जे की 23 केलेल्या आहेत. तर कोठारी आयोगाने 1964 ते 1966 जे की भारतीय शिक्षण व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी 23 महत्त्वाच्या शिफारशी जे की केलेल्या आहेत. पर्याय नंबर याचं ब उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 12वा आपला, खालीलपैकी कोणते बालकेंद्रित अध्यापन आणि शिक्षणाशी संबंधित नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वर्ग खोलीतील अध्यापनावर भर हे याच्याशी संबंधित नाही. तर बालकेंद्रित शिक्षणात अनुभवावर आणि स्वशिक्षणावर भर दिला जातो, केवळ पारंपरिक वर्ग खोलीतील अध्यापनावर नाही. त्यानंतरचा 13वा प्रश्न, शाळेचे मुख्याध्यापक पुढील 5 वर्षात राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाचे आणि कार्यक्रमाचे लक्ष्य आखतात, हे एक उदाहरण आहे कशाचं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की दूरदृष्टिकोन, जे काही दूरदृष्टिकोन नियोजन असतो त्याचं जे की एक उदाहरण होणार असेल. पर्याय नंबर याचं ब उत्तर होईल. त्यानंतर आपला प्रश्न 14वा असा आहे, शिक्षक मुलांना समस्या सोडवणारे कसे बनवू शकतात?
त्यानंतर 14
तर शिक्षक जे आहे ते मुलांना, यामध्ये आपल्याला काही विधाने आहेत, त्यानंतर आपल्याला त्याची जी काही अचूक उत्तरे खाली निवडायची आहे. तर अ विधान काय म्हणतो पहा, मुलांना विविध समस्या सोडवण्यासाठी देऊन आणि त्या सोडवताना त्यांना आधार देऊन. ब विधान आहे, विद्यार्थ्यांना येणाऱ्या सर्व समस्यावर योग्य योग्य उपाय देऊन. क विधान आहे, मुलांना वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये समस्या सोडवण्यासाठी कल्पना शोधित प्रोत्साहित करून. ड आहे, समस्या सोडवल्याबद्दल मूर्त बक्षिसे देऊन. तर यामधलं उत्तर काय होईल याचं, जे की पर्याय नंबर क आणि अ हे दोन जे आहे ज्यामध्ये होणार असेल, जे की आपल्याला पर्याय नंबर ड मध्ये उत्तर याचं पाहायला मिळणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 15वा, शिक्षण आणि घर यांच्यातील संबंध खालीलपैकी कोणत्या वाक्याद्वारे उपोत्तम प्रकारे स्पष्ट केला जाऊ शकतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की सामाजिक व्यवस्थेची उपप्रणाली म्हणून शाळा. म्हणजेच काय, तर शाळा ही समाजाचा एक भाग असून ती घर आणि समाज यांच्या दुवा म्हणून काम करते, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर क होईल.
16वा प्रश्न, सर्वोत्तम शालेय पद्धतीमध्ये डॅश जवळून आणि नियमितपणे संवाद साधतात जेणेकरून शालेय समुदायाचे सर्व क्षेत्र सामान्य उद्दिष्टे साध्य करण्यासाठी प्रभावीपणे काम करत राहतील. तर काय होईल उत्तर याचं? तर पर्याय नंबर ड, जे की PTA board आणि कर्मचारी. तर पालक शिक्षक संघ ज्याला आपण PTA असं म्हणतो, व्यवस्थापन मंडळ आणि कर्मचारी यांच्यातील समन्वयामुळे शाळेचे उद्दिष्ट जे की होते. त्यानंतर 17वा प्रश्न, वर्गात शिकवण्याच्या संदर्भात विद्यार्थ्याशी उबदार आणि पोषक संबंध ज्या पायावर बांधता येतात त्याला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की शिक्षकांचा प्रभाव असं त्याला जे की म्हणतात. कारण का विद्यार्थ्याशी आपुलकीचे संबंध निर्माण करणे हे शिक्षकांच्या व्यक्तिमत्वाच्या प्रभावावर अवलंबून असते. त्यानंतरचा 18वा प्रश्न, भारतामध्ये MOOC च्या पूरक म्हणून मुक्त आणि दूरस्थ शिक्षणाची ओळख एक मोकळीक देते, तर कशाची? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, विशेषतः वंचित गटांना शैक्षणिक संधीची समानता याची जे की देते. त्यानंतरचा 19वा प्रश्न, एखाद्या व्यवसायाची व्याख्या व्यवसाय म्हणून केली जाऊ शकते, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की हे विशेष बौद्धिक अभ्यासावर जे की आधारित आहे यामुळे. त्यानंतरचा आपला 20वा प्रश्न, कोहलबर्गच्या नैतिक विकासाच्या टप्प्यानुसार व्यक्ती पुढील टप्प्यात इतर लोकांच्या आशा आणि इच्छेने पालन करण्याचे दृष्टिकोन योग्य की अयोग्य ठरवते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, स्टेज 3 नुसार. तर कोहलबर्गच्या मते तिसऱ्या टप्प्यामध्ये जे आहे मूल इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो, पर्याय नंबर क उत्तर होईल त्यामुळे. त्यानंतरचा 21वा प्रश्न, विद्यार्थ्यांना त्यांच्या समायोजन प्रक्रियेदरम्यान अनेक संघर्षमय परिस्थितीचा सामना करावा लागतो. उदाहरणार्थ एक विद्यार्थी शिक्षकासमोर आपली चूक कबूल करू इच्छितो, परंतु त्याचवेळी त्याला शिक्षकाकडून शिक्षा होण्याची भीती वाटते. हे याद्वारे उत्तम प्रकारे जे स्पष्ट केलेलं आहे. तर कशा प्रकारे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की दृष्टिकोन परस्पर विरोधी परिस्थिती टाळणे हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा 22वा प्रश्न, शैक्षणिक देखरेखीचा मूळ उद्देश असा आहे, तर काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, शाळेत प्रभावी अध्यापन अध्यापन वातावरणात जे की सुनिश्चित करणे हे जे आहे याचं उत्तर होणार असेल. 23वा प्रश्न, मुलांमध्ये नेतृत्व गुणाचा विकास होतो कारण ते कशामुळे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, की व्यक्तिमत्व विकसित करू शकतात त्यामुळे जे आहे ते होतो. त्यानंतरचा 24वा प्रश्न, खालील दोन विधाने दिलेली आहेत जे की खाली आपल्याला निवडायचे आहेत. विधान 1 म्हणतो, अप्रत्यक्ष सूचना ही अध्यापन आणि शिक्षणाचा एक दृष्टिकोन आहे ज्यामध्ये प्रक्रिया चौकशी असते, आशय संकल्पना समाविष्ट असतो आणि संदर्भ एक समस्या असते. विधान 2 म्हणतो, NRT चाचणी डेटामध्ये विद्यार्थ्यांच्या काही कौशल्यावर आणि कौशल्याच्या संचावर प्रभावित मिळवण्याच्या पातळीबद्दल माहिती दिलेली आहे. तर आपल्याला खाली काय म्हटलेलं आहे मग, तर वरील विधानांच्या प्रकाशात खालील दिलेल्या पर्यायामधून योग्य उत्तर जे की निवडा. तर याचं योग्य उत्तर काय होईल हे जे आपल्याला निवडायचं आहे. तर याचं योग्य उदाहरणाचं पर्याय नंबर क, जे की विधान 1 बरोबर आहे पण विधान 2 हे कसं आहे तर चुकीचं आहे असं हे होणार असेल. त्यानंतर 25वा प्रश्न, शैक्षणिक संधीच्या समानतेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते पर्याय सर्वात संबंधित आहेत? तर असा प्रश्न आहे. तर विधाने आहेत, पहिला आहे जात, रंग आणि धर्म काही असो चांगल्या दर्जाच्या शिक्षणाची समानता सुनिश्चित करणे.
2 आहे गरजूंना आर्थिक मदत आणि इतरांना आधार सेवा प्रदान करणे. 3 आहे कमी उत्पन्न शैक्षणिक दृष्ट्या वंचित गटांसाठी कल्याणकारी योजनांचा वापर सुनिश्चित करणे. 4 आहे क्षमता काहीही असो समान वागणूक सुनिश्चित करणे असं आहे. तर यापैकी याचं योग्य उत्तर काय होईल? तर याचं उत्तर होईल पर्याय नंबर जे की क, जे की 1, 2 आणि 3 हे जे की होणार असेल. त्यानंतर 26वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या सिद्धांतकाराच्या विकास आणि शिक्षण प्रक्रियेत जैविक परिपक्वतेच्या भूमिकेवर विश्वास होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, पियाजेटे यांच्यानुसार. जीन पियाजेट यांच्या असा विश्वास होता की मुलांची शिकण्याची क्षमता त्यांच्या जैविक परिपक्वतेनुसार जे की विकसित होते. त्यानंतर 27वा प्रश्न, जर एखाद्या विद्यार्थ्याने वर्गात चुकीचा प्रश्न विचारला तर तुम्ही काय कराल? त्या प्रक्रियेला तुम्ही कशा प्रकारे हँडल कराल? त्याचं उत्तर आहे इतर विद्यार्थ्यांच्या मदतीने प्रश्न दुरुस्त करा. ही जी आहे पद्धत तुम्ही करणार, कारण का हे लोकशाहीवादी अध्यापन पद्धतीचं लक्षण आहे, ज्यामुळे वर्गात चर्चा घडते आणि विद्यार्थ्यांचा अपमान देखील होत नाही. त्यानंतर 28वा प्रश्न, शिक्षकांच्या व्यावसायिक क्षमतेचा सर्वोत्तम पुरावा त्यांच्या क्षमतेमध्ये दिसून येतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की शिक्षणाचा उच्च दर्जा राखणे. त्यानंतर 29वा प्रश्न, उच्च शिक्षणातील स्वायत्तता म्हणजे खालील बाबीमध्ये स्वातंत्र्य. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की अभ्यासक्रम विकास हे जे की याचं स्वातंत्र्य आहे. त्यानंतर 30वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शाळेने अनुमान म्हणजेच की तर्कला ज्ञानाचा वैध स्रोत म्हणून? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की चावार्क. तर चावार्क दर्शनाने केवळ प्रत्यक्ष प्रमाणाला मानले आहे, त्यामुळे अनुमान हे ज्ञानाचं वैध स्रोत मानून जे की नाकारलेलं आहे. पर्याय नंबर याचं क जे की उत्तर होणार असेल. तर असे मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 30 क्वेश्चन होते. जर तुम्हाला हे आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपली स्पेशल बॅच जॉईन केलं नसेल त्यांनी लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या चांगल्या उत्तम तयारीसाठी. मित्रांनो भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नासोबत, नवीन माहिती, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.